लहान मुलांना चायनीज खायला खूप आवडतं, पण बाहेर चायनीजच्या गाड्यावर किंवा हॉटेलमध्ये ते कशा प्रकारे बनवलं जातं आपल्याला माहीत नाही. तर आज आपण सगळ्या प्रकारच्या भाज्या वापरून टेस्टी आणि हेल्दी असे चाऊमिन बनवणार आहे. तर नमस्कार मंडळी, मी कांचन NAVMI'S KITCHEN MARATHIमध्ये तुमचं स्वागत आहे. हिवाळा म्हटलं तर मार्केटमध्ये भरपूरशा हिरव्या पालेभाज्या अवेलेबल आहेत. ते इथे घेतलेले आहे कांद्याची पात, त्याचबरोबर शिमला मिरची, गाजर, कोबी जी बारीक कापून घेतली होती, थोडंसं मीठ लावून ठेवलेलं आहे आणि कांद्याच्या पातीच्या पुढचा जो कांदा असताना तोच वापरलेला आहे. तुम्ही ते नॉर्मल कांदा पण वापरू शकतात. नूडल्स घेतल्या होत्या, त्या बॉईल करून घेतलेल्या आहेत. गरम पाण्यात नूडल्स मीठ टाकलं होतं आणि तेल टाकून बॉईल करून घेतलं होतं. पाणी काढून घ्यायचं आहे आणि नूडल्सला थोडंसं तेल लावून ठेवायचं आहे. कढईमध्ये तेल गरम करून घेतलं होतं. तेल छान कडकडीत गरम झालं की तेलामध्ये सगळ्यात आधी मी टाकणार आहे गाजर. आता चायनीज म्हटलं तर भाज्या फक्त थोड्याशा नॉर्मल अशा फ्राय केलेल्या असतात, त्या पूर्ण शिजवलेल्या नसतात, थोड्या क्रंचीच असतात. तर तेलामध्ये आधी गाजर टाकून घ्यायचं आहे. गाजर थोडंसं फ्राय झालं की लगेच टाकत आहे कांदा कोबी, जी मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि कोबी पण आपण थोडीशी फ्राय करून घेणार आहोत. आता कोण चायनीजची भाज्या फ्राय करायच्या म्हटलं तर हाय फ्लेमवरच आपण त्या फ्राय करून घेणार आहोत. आता कोबी फ्राय झाली की त्यामध्ये मी टाकत आहे कांदा, त्याचबरोबर शिमला मिरची आणि ही पण थोडीशी फ्राय करून घ्यायची आहे. इथे अजून तुम्ही फरसबी पण वापरू शकतात. आता तुम्ही बघू शकतात भाज्या पण आपल्या छान इथे फ्राय झालेल्या आहेत. सगळ्यात शेवटी कांद्याची पात टाकत आहे, कारण कांद्याची पात शिजायला फारसा वेळ लागत नाही. ती पण थोडीशी फ्राय करून घ्यायची आहे. आता भाज्या फ्राय झाल्या की ह्यामध्ये मी टाकणार आहे नूडल्स. आता भाज्या फ्राय करताना त्यामध्ये थोडंसं मी मीठ ॲड केलेलं होतं. नूडल्स बॉईल करताना पण मीठ टाकलेलं होतं, त्यामुळे नंतर आपण जेव्हा सॉसेस टाकू तर खूप कमी मीठ ॲड करायचं किंवा नाही केलं तरीही चालेल. आता नूडल्स टाकल्यानंतर हे थोडंसं भाज्यांबरोबर आपण फ्राय करून घेणार आहोत. अद्रक लसूणची पेस्ट मी जी नंतर वापरली आहे किंवा तुम्ही तेलासुद्धा वाप इथे फ्राय करून घेऊ शकतात आणि थोडी जास्त प्रमाणात अद्रक लसूणची पेस्ट वापरायची आहे आणि नूडल्स थोड्याशा फ्राय करून घ्यायच्या आहे.
तर भाज्यांबरोबर नूडल्स थोडासा फ्राय झालं की त्यामध्ये मी टाकणार आहे थोडासा गरम मसाला. आता माझ्याकडे काळी मिरी पावडर अवेलेबल नव्हती म्हणून मी गरम मसाला टाकला आहे. तुम्ही इथे काळी मिरी पावडरसुद्धा वापरू शकतात. आता ह्यामध्ये मी टाकणार आहे टोमॅटो केचप, त्याचबरोबर टाकणार आहे सोया सॉस. आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता ह्या आता इथे गरमागरम आपला नूडल्स रेडी झालेले आहे. एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहे. वरतून फक्त मी थोडीशी तीळ टाकणार आहे. जसे तुम्हाला मार्केटमध्ये नूडल्स भेटतात ना, सेम त्याच प्रकारे टेस्टी असे नूडल्स रेडी होतात. ह्यामध्ये आपण भरपूर भाज्या वापरलेल्या आहे, म्हणजे खाण्यासाठी सुद्धा हे हेल्दी आहे. तर रेसिपी घरी जरूर ट्राय करा. व्हिडिओ कोणत्याही कारणाने आवडत लाईक आणि शेअर जरूर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. NAVMI'S KITCHEN MARATHI बघितल्याबद्दल धन्यवाद.